नमस्कार मंडळी, मी तेजश्री आज बनवते झटपट असा पौष्टिक भरपूर साऱ्या कडधान्यांचा मिक्स असा नाश्ता जो तुम्ही लहान मुलांना आवर्जून द्या. सोबतच घरी पाहुणे आले असतील, चहासोबत खायचा आहे तर हा नाश्ता व्हायलाच हवा. लगेच रेसिपीला सुरुवात करतोय. त्यासाठी चार तासांकरिता मी अशा पद्धतीने चवळी, मूग आणि वाटाणे भिजवून घेतले होते.
भिजवण्यापूर्वी प्रत्येकी तीन तीन चमचे हे कडधान्य मी घेतलं असेल.
तुमच्याकडे जर ताजा किंवा फ्रोझन मटार असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता, किंवा मग हे कडधान्य जर तुमच्या घरात नसेल तर वेगळ्याही प्रकारचे कोणतेही कडधान्य तुम्ही वापरू शकता. फक्त हे कडधान्य आपल्याला व्यवस्थित असं चार ते पाच तासांकरिता भिजवून घ्यायचे. जर तुमच्याकडे कमी वेळ असेल तर संपूर्ण धान्यांमध्ये भिजवण्याकरिता कोमट पाण्याचा वापर करा, लवकरात लवकर हे धान्य व्यवस्थित भिजेल. आता हे आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. त्याकरिता एक मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये संपूर्ण धान्य काढते. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता आपल्याला हे मिक्सरला छान असं बारीक जेवढं शक्य आहे तेवढं बारीक दळून घ्यायचं आहे. थोडंफार जाडसर राहिलं तरी देखील काहीच हरकत नाहीये. तर बघा या पद्धतीने आपलं वड्यांचं मिश्रण तयार झालंय. आता हे एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपला हा नाश्ता आणखी जास्त पौष्टिक आणि टेस्टी होण्याकरिता यामध्ये घालूयात सात ते आठ जाडसर ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या, एक चमचा जाडसर कुटून घेतलेले धने आणि एक चमचा जाडसर कुटून घेतलेली बडीशोप. धने आणि बडीशोप दोन्ही कच्चेच होते. सोबतच पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठही घातलंय. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट देखील या ठिकाणी वापरू शकता. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. तर बघा आपलं या ठिकाणी वड्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता बऱ्याचदा आपली मुलं ना पालक भाजी खात नाही, त्यामुळेच मी यामध्ये पालक भाजी देखील घालणार आहे. तर साधारणतः एक वाटी पालक मी छान असा बारीक चिरून घेतला होता,
तो देखील या मिश्रणामध्ये व्यवस्थित असा एकजीव करून घेऊयात. यासोबत तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा किंवा मग इतरही भाज्यांचा वापर करू शकता. तर बघा मी कडधान्य दळत असताना यामध्ये अजिबात पाणी न वापरल्यामुळे अगदी छान असं घट्टसर आपलं मिश्रण तयार झालंय. त्यामुळे आपल्या वड्याला छान असा गोल आकार देता येत आहे. आता हे छान असे गोल गरगरीत वडे लगेचच तेलामध्ये तळायला सोडूयात. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा, कारण कमी गॅसवर हे वडे तळायला गेलं की ते, ते जास्तच तेलकट होतात, तेल जास्त पितात आणि फुल गॅसवर तळले तर ते आतून व्यवस्थित शिजणार नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा, तेल देखील मध्यमच गरम असू द्यात. जोपर्यंत यातील छान असे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत अजिबात झाऱ्या लावायचा नाही. ज्या वेळेला बुडबुडे छान असे कमी झाल्यासारखे वाटतील त्याच वेळेला हे झाऱ्याने हलवून द्यायचे आणि संपूर्ण बाजूने एकसारखे व्यवस्थित एकाच रंगावर तळून घ्यायचे. अजिबात तेलकट न होता मस्त असा खमंग आणि खुसखुशीत आपला नाश्ता तयार होतो. चहासोबत तर भन्नाटच लागतो, पण तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला देखील हे वडे बनवून देऊ शकता. यामध्ये भरपूर सारे कडधान्य असल्यामुळे नक्कीच ते जास्तच पौष्टिक असणार आहे. तयार झालेले गरमागरम मिश्र कडधान्यांचे वडे एखाद्या चटणीसोबत किंवा सॉससोबत सर्व्ह करू शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.